एकदम पाहिल्यावर अगदी पुरणपोळीच दिसते, असे पुरणपोळीसारखे दिसणारे. आणि पहा कसे मऊ लुसलुशीत आलू पराठे, बटाट्यांचे पराठे. बटाट्यामध्ये पाणी राहू नये, ते व्यवस्थित सुके शिजले जावेत यासाठी चाळणीमध्ये बटाटे शिजवण्याची पद्धत तर सगळ्यांना माहितीच आहे. त्यामध्ये अजून एक पद्धत, मी कुकरमध्ये खाली पत्रा ठेवला, डब्यामध्ये पाणी ठेवून त्यावर एक प्लेट ठेवून असे बटाटे ठेवून शिजवून घेऊ. तर ही एक नवीन पद्धत. तर कुकरचे झाकण लावून एक तीन शिट्या काढून घेऊ. आलू पराठे करण्यासाठी कणिक मळून घेऊ. त्यासाठी एक अडीच वाटी गहू पीठ घेतलं मी. हे पीठ थोडं चाळून घेऊ, चाळणीने चाळून घेऊ, म्हणजे त्यामध्ये काही कोंडा वगैरे असेल तर बाजूला होईल. तर या वाटीने मी दोन ते अडीच वाटी पीठ घेतलं. यातूनच थोडं बाजूला काढून घेते पराठ्यांना लावण्यासाठी. चाळलेल्या पिठात कसुरी मेथी अशी चोळून घालू, त्यामध्येच एक अर्धा चमचा मीठ पण घालून घेऊ. कसुरी मेथी नसेल तर कोथिंबीर घातली तरी चालेल. यामुळे काय होतं, पराठ्यांचं जे वरचं आवरण असतं त्यामध्ये ते असं दिसलं जातं छान. तर मस्त असं मिक्स करून घेऊ आणि लागेल तसं पाणी घालून मळून घेऊ. तर खूप घट्ट नाही, खूप सैलसर पण नाही, असं मीडियम असं मऊसूत असं होईल असं मळून घेऊ. हलक्या हाताने मळून घेऊ. एक पाच मिनटातच आपलं पीठ असं मळून होतं, दोन तीन मिनटामध्ये. तर लागेल तसं पीठ किंवा पाणी, पाण्याचा हात लावून, तेलाचा हात लावून असं पीठ मळून घ्यायचं. अगदी घट्ट नाही, सैल नाही, असं व्यवस्थित मळलं गेले. झाकून ठेवू एक पाच मिनटं. तर या ठिकाणी कुकरमधून बटाटे काढून घेऊ. तर पहा बटाटे मस्त शिजले गेलेत. सुरुवातीला मी तीन शिट्या घेतल्या होत्या तर त्यामध्ये शिजले नव्हते, तर पुन्हा दोन तीन शिट्या घेतल्या आणि बटाटे शिजले गेले. तर कधी कधी लवकर शिजतात, कधी कधी. तर सुरुवातीला तीन शिट्या काढून घ्यायच्या आणि चेक करायचं. तर हे सोलून घेऊ असे बटाटे आणि स्मॅशरने थोडे दाबून घेऊ, म्हणजे पटकन ते गार होतील. पहा कसं सुके अगदी बटाटे शिजले गेलेत. तर बाकीचे असे स्मॅशरने मी एकदम बारीक करून घेते. आधीमध्ये बटाटा घट्ट राहणार नाही असं पूर्णपणे असं, आणि एकदम सुकं पण बनलं गेलेलं आहे. तर हे थोडं काढून घेते. वाटण करण्यासाठी या ठिकाणी दोन हिरव्या मिरच्या, आलं थोडं, थोडी लसूण, जिरं एक चमचा आणि एक मोठा चमचा धने तव्यावर हलके गरम करून घेतले धने, म्हणजे असं पराठ्यांना मस्त खमंगपणा येतो. तर मिक्सरमध्ये असं जाडंभरडं वाटून घेतलं.
बटाटे पूर्णपणे गार करून घेतलेत. तर यामध्ये मसालाही घालून घेऊ. तर एक मोठा चमचा लाल तिखट, मीठ अर्धा चमचा, हळद, गरम मसाला आणि थोडा चाट मसाला हे थोडासा मिक्स करून मसाले मग बटाट्यांमध्ये असे घालून घेऊ. तर आपण जे वाटण केले जाडं भरडं, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि धने आणि जिरे, तर ते पण घालू. कोथिंबीर घालून घेऊ बारीक चिरलेली आणि यामध्ये मस्त असं एकत्र करून घेऊ. तर अगदी असे सुकं बनले. तर पहा याचे आपण आलू वडेही बनवू शकतो, इतकं आपलं मिश्रण हे सुकं बनलं गेलं. तर मस्त असं हे पीठ मिक्स करून घेते मी. तर हे आपल्या तयार मिश्रणात थोडे काजू वगैरे घातले आणि छान असे गोल करून आपले मस्त आलू वडे पण छान असे बनवता येतात, खूप छान होतात. पराठ्यांचं सारण तर छान तयार झालं आहे आपलं. तर आपलं ते कणिक आहे ते परत असं पुन्हा मळून घेऊ. तर पहा किती सॉफ्ट असं झालेलं आहे ते, थोडं फुगतं ते असं मळून ठेवलं होतं ना आपण, तर असं मऊसूत असं छान आपलं बनलं आहे. तर याचे असे गोळे करून घेऊ. आपला साधारण मोठा लिंबू असतो इतका गोळा करून हाताला पीठ लावून याच्या अशा पारी गोल बनवून घ्यायच्यात, अशा वाटी बनवून घ्यायचे. वाटी खाली मध्ये पातळ ठेवायची नाही, त्यामुळे पराठा फाटू शकतो. तर यामध्ये लागेल तसं सारण भरून घेऊ. तर या ठिकाणी मी अगदी दोन मोठे चमचे पाहू शकता, इतकं असं पूर्ण दा गच्च भरून असं सारण घेतलं आहे. तर व्यवस्थित आपण हे बंद करून घेऊ आणि असं थोडंसं दाबून घेऊ, असं थापून घेऊ थोडंसं, म्हणजे सारण आहे ते सगळीकडे लागलं जाईल या पद्धतीने. तर लागेल तसं पीठ घेऊन हलक्या हाताने आपण आपला पराठा आहे तो खाली पीठ पसरवू, थोडं दोन्ही बाजूला लावून लाटून घेऊ. तर सुरुवातीला बाजूने मध्ये असा चारी बाजूंनी लाटून घेऊ. तर पहा इतकं सारण भरलं की पूर्ण ते दिसत दिसत आहे आपल्याला. तर असं लागेल तसं पीठ घालून छान असा गोल पराठा लाटून घेऊ. या ठिकाणी मस्त असा गोल गरगरीत गच्च सारण भरलेला पराठा तवा आपला गरम झालेला आहे, त्यामध्ये पराठा आपला असा घालून घेऊ व्यवस्थित करून. तर या ठिकाणी मी फ्राय पॅन घेतला आहे. तर हा साईजने थोडा मोठा असल्यामुळे पराठे आपल्याला मोठे थोडे बनवता येतात, त्यामुळे मी फ्राय पॅनवर घालून घेतलं. तर एका बाजूने छान असा भाजून घेऊ आपला पराठा. तर आधीमध्ये थोडासा आपण उचलून पाहू शकतो. एक दोन तीन मिनटामध्ये पराठा भाजला गेला आहे. तर मी परतवून घेते. तर व्यवस्थित करून चांगला भाजून घेऊ. एका बाजूने चांगला भाजला गेल्यावर परतून घेऊ आणि आता यावर तेल लावून घेऊ. तर सुरुवातीला तेल न लावता एका बाजूने भाजून नंतर आपल्याला असे दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. त्यामुळे पराठा आपला व्यवस्थित भाजला जातो. सुरुवातीलाच तेल लावलं तर पराठा व्यवस्थित भाजला जात नाही. तर पहा, मस्त असा आपला पराठा तयार आहे. दोन्ही बाजूने मस्त खरपूस भाजून घेतला आहे. मऊ लुसलुशीत पराठा काढून घेते मी. तर या ठिकाणी मस्त असा मऊ लुसलुशीत पराठा बनला गेला आहे. या पद्धतीनेच बाकीचे पण पराठे मी बनवून घेते. छोटे मोठे आकाराचे असे बनवू शकतो आपण. खूप छान मऊ लुसलुशीत बनतात या पद्धतीने. तर रेसिपी नक्की ट्राय करा. तर तयार मिश्रणात एकूण सात पराठे आणि एक छोटी चपाती बनली. तर खूप मोठे नाही छोटे नाही असे सात पराठे बनतात. तर मी या ठिकाणी काढून घेते पराठे. पराठे बनवताना पराठ्यांचं सारण एखाद्या वेळी कधी चुकून पातळ झालं तर पराठे लाटताना वेगळ्या पद्धतीने लाटून घ्यायच्या. तर दोन पोळ्या लाटून घ्यायच्या. तर एक पोळी पसरवून त्यावर पातळ सारण पसरवून त्यावर दुसरी पोळी ठेवून घ्यावी व थोडं हलकं दाबून थोडंसं लाटून पराठा आपला भाजून घ्यावा या पद्धतीने. तर रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. धन्यवाद.